वाढते वय चेहऱ्यावर दिसू नये यासाठी काही टिप्स तुमच्यासमोर शेअर करत आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. टीप नंबर वन, कितीही उशीर झाला तरी रात्री झोपण्यापूर्वी मेकअप काढा. रात्रभर मेकअप चेहऱ्यावर राहिल्याने त्वचा खराब होते. झोपताना त्वचेचे पोर्स ओपन होतात, त्यामुळे मेकअप आतपर्यंत जाऊन पिंपल्स येण्याची शक्यता असते. टीप नंबर टू, हात सुंदर राहण्यासाठी हँडक्रीम लावा. त्यापूर्वी हात सौम्य साबणाने स्वच्छ धुवून घ्या. टीप नंबर थर्ड, केस बांधून झोपा. केस मोकळे सोडल्याने तुटण्याची, गळण्याची आणि खराब होण्याची शक्यता अधिक असते. टीप नंबर फोर, फाटलेल्या टाचांवर उत्तम उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी पाय स्वच्छ धुवा आणि त्यावर पेट्रोलियम जेल लावा. टीप नंबर फाईव्ह, रात्री झोपण्यापूर्वी दात घासा. टीप नंबर सिक्स, उशीचे कव्हर स्वच्छ असावे, अन्यथा चेहऱ्याच्या त्वचेचे नुकसान होईल. टीप नंबर सेवन, सौंदर्य आणि आरोग्याचा विचार केल्यास शांत झोपेची नितांत आवश्यकता असते. टीप नंबर एट, चमकदार चेहऱ्यासाठी झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ करा, नंतर टोनर आणि आयक्रीम लावा. सकाळी उठल्यावर चेहरा चमकदार दिसू लागेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.